सरकारला सामान्यांचा कळवळा नाही तर केवळ त्यांच्या मतांवर डोळा ठेवून अर्थसंकल्प सादर. आमदार धीरज देशमुख. वाढत्या महागाईमुळे, बेरोजगारीमुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीची राज्यात पिछेहाट झाली. त्यामुळे विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने आज अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. पूर्ण होऊ न शकणाऱ्या घोषणांचा पाऊस असलेले हे इलेक्शन बजेट आहे. वर्षातून 3 मोफत सिलेंडर किंवा महिलांना महिन्याला 1,500 देणार अशा योजना जवळपास गेल्या 3 वर्षापासून सत्तेत असलेल्या या राज्य सरकारने पूर्वीच का जाहीर केल्या नाहीत? सरकारला सामान्यांचा कळवळा नाही तर त्यांच्या मतांवर डोळा आहे, हे यातून स्पष्ट होते. काँग्रेसची सत्ता असलेल्या राज्यातील योजनांची कॉपी महाराष्ट्र सरकारने आजच्या या अतिरिक्त अर्थसंकल्पात केली आहे असे दिसते. पूर येणाऱ्या भागातील अतिरिक्त पाणी दुष्काळग्रस्त भागात वळवण्यासंदर्भात कसलाही ठोस निर्णय अर्थसंकल्पात सांगण्यात आला नाही. मराठवाडा वॉटर ग्रीडचा तर उल्लेखही झाला नाही. मागील अर्थसंकल्पाप्रमाणे याही अर्थसंकल्पात सरकारला मराठवाडा वॉटर ग्रीडचा विसर पडला आहे. मागील वर्षी गारपीट, गोगलगाय प्रादुर्भाव यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे मोठे नुकसान झाले. पण केवळ हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याचा निर्णय घेऊन सरकारने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले आहे. एकामागून एक येणाऱ्या संकटामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी द्यावी अशी आमची मागणी होती, पण सरकारने कर्जमाफी जाहीर केली नाही. त्यामुळे हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांची निराशा करणारा आहे. शेतकरी संपन्न झाला पाहिजे हे ब्रीदवाक्य अर्थसंकल्पामधून प्रत्यक्ष उतरले नाही. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.